आषाढी वारी निमित्ताने कळंबमध्ये वारकऱ्यांसाठी शिवसेना नेते अजित पिंगळे यांच्याकडून साबुदाणा खिचडीचे वाटप. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या विठ्ठल भक्तांच्या सेवेसाठी शिवसेना नेते अजितदादा पिंगळे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही साबुदाणा खिचडी वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. हा सेवाभावी उपक्रम रविवारी कळंब शहरातील बस स्थानकाजवळील श्री दत्त मंदिर येथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होता. वारकऱ्यांना फराळाच्या रूपाने ऊर्जा मिळावी आणि त्यांच्या सेवेत खारीचा वाटा उचलता यावा, या उद्देशाने अजित पिंगळे यांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते हा कार्यक्रम अविरतपणे राबवत असून वारकऱ्यांच्या सेवेची परंपरा त्यांनी जपली आहे. रविवारी दिवसभर पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व लहान थोर भाविक भक्तांसाठी गरमागरम साबुदाणा खिचडी, भगर व केळी उपलब्ध करून दिली जात आहे. या कार्यक्रमासाठी अजित पिंगळे यांच्यासह त्यांचे सहकारी उपजिल्हा प्रमुख अनंत वाघमारे, कळंब शहराध्यक्ष गजानन सोंदे, सामाजिक कार्यकर्ते इम्रान मुल्ला, रोहित कोमटवार, अतुल कवडे, युवराज धाकतोडे, पोपट अंबीरकर, विजय पारवे आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. या मार्गावरून जाणाऱ्या तमाम भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. Bureau report, M D Live Marathi.
सहा वर्षापासून कळंब शहरातून वेगवेगळ्या भागातून या पंढरपूरच्या वारीसाठी पंढरपूरला जाणारे आणि पंढरपूरची वारी करून परत येणाऱ्या भाविकासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे महाप्रसाद योजना आमचे सर्व मित्र परिवाराच्या मदतीनं आम्ही ही राबवत आहोत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा वारकऱ्यांच्या सेवेसाठी, वारकऱ्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी फराळाचा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये सर्व कळंब शहरातील शिवसेना पक्षाचे व इतर प- पक्षातील सर्व मित्र कंपनी अविरतपणे या कामामध्ये आमच्या सोबत आहेत आणि एक अन्नदानाचं पुण्याचं काम या सर्व मित्र कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.